सांगितलं जात आहे की या विशिष्ट जातीमुळे आमचा पराजय झाला पण मी असं म्हणणारा कार्यकर्ता नाही की वंजारा समाजाच्या लोकांनी सुद्धा जिम्मेदारीने सांगतोय देवगाव असेल दोनच गाव सांगणार आहे किंवा वडमावली धैफळ असेल तिथं दुसरा कुठलाही माणूस नाही त्या गावाने मला मत दिलेत नामेवाडी असेल गपेवाडी असेल त्या गावाने मला मत दिलेत म्हणजे एक सॅम्पल सांगायला म्हणजे आणखी बाकी गावाची नावं घ्यायची राहिले की म्हणतील काय हे मत दिले मला परवा केली के, नाही की काय म्हणणार आहेत कोण दादासाहेब तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीला कोल्हापूरची जिम्मेदारी होती त्याच्यामुळे मतदानाच्या दिवशी असे आदेश होते हना मारा तोडा पण ताब्यात घेऊन तुम्ही मतदान भारतीय जनता पार्टीच्या चा आमच्या ताई साहेबाला करा असं आमच्या भाऊ साहेबांचे आदेश होते रेकॉर्डिंग आहे जिम्मेदारीशी बोलतच पण आता देवगावला सुद्धा म्हणले लोक काय करायचं ती करा पण आम्ही बजरंग बाप्पा सोनोने यांचं जे चिन्ह आहे मशाली या आपली सॉरी तुतारीधारी माणूस मशालीच्या साठी म्हणून तेव्हा आम्हाला तिथं बोल दोन्ही एक जमलिंग झालेली तिथं विसी आता चालू ही ह्या सगळ्या गोष्टीतून ते जे चिन्ह आमचं आहे तुतारीधारी माणूस या माणसावरच मतदान दिलं आटा दिला एक टोपलं टाकलं आणि या मग या समाजानं ना केलं नाही त्या समाजानं ना केलं नाही मग कोणी म्हणतंय आणखी संपन्न आहे आणखी सुद्धा आमच्या शिरसाळ्याच्या कार्यक्रमाला सभेला ज्यांनी जागा दिली त्या कॉलेजच बंद करा म्हणले बाबा हो तुम्हाला माझी आणखी एकदा सभ्यतेने विनंती आहे तुम्ही हे धंदे बंद करा नाही तर बजरंग सोनने सुद्धा काय तुम्हाला एक दिवस दाखवी मी पूर्ण यावेळेस ठरवलं होतं की कुल माइंड घेत तुम्ही किती हवेत जा पहिल्याच दिवशी माझी लायकी काढली प्रारब्ध काढला त्याच सभेत सांगितलं ज्याला ज्याची मुलगी निवडून आणता आली नाही अरे तुम्ही बोला तुम्ही गडावर आहात तिथं तीन शब्द सांगितले आज मी जाहीर सांगतो मी सर्व पत्रकारांना सुद्धा खाजगीत म्हणलो या तीन शब्दावरच मी निवडणूक कडीला नेणार आणि मी निवडणूक कडीलाच नेल प्रारब्ध काय ठरवता प्रारब्ध तुम्हाला प्रारुद्ध ठरायचा अधिकार आहे तुम्ही आमची लायके करता बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला खासदार करून कुणाची किती लायकी आहे ते दाखवून दिलं <प्थाँगा> तुम्ही बोगस केलं तुम्ही दादागिरी केली तुम्ही ताब्यात घेतले तुम्ही लोकांना दाब दिला तुम्ही जे जे राही वाटलं तरी सुद्धा परळी विधानसभा मतदारसंघामध्ये चौऱ्याहत्तर हजार आठशे चौतीस मताचेच लेट तुम्हाला घेता आली बघा आणि माझ्यासारखा ज्याने इमान इतभारे काम करून लोकांची सेवा करून मत मागून मत घेतले अशाला बीड तालुक्यामध्ये एक लाख मताच्या वर जास्त लीड आहे तुम्ही त्याच कसं विश्लेषण आहे कारण सांगतो बीड तालुका हा तीन विधानसभा मतदारसंघात विखुरलेला आहे गेवरा विधानसभा मतदारसंघात बावीस हजाराची लीड आहे केज विधानसभा मतदारसंघात दहा अकरा हजाराची लीड आहे बीड विधानसभेमध्ये त्रेसष्ट हजाराची लीड तुम्हाला दिसती पण त्या बीड तालुक्यातल्या बीड तालुक्यानं ती लीड त्रेसष्ट हजार नाही तर ती जवळपास त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर हजार दिली आणि शिरूर तालुक्यानं बीड विधानसभेच्या मतदारसंघातल्या सात हजार लीड कमी केली त्याच्यामुळं ते त्रेसष्ट हजाराचा आकडा दिसतोय पण याच्यात एक लाख मताची लीड एकाच तालुक्याने दिली ती म्हणजे बीड त्याच्यामुळे नतमस्तक आहे काय त्याच्यामुळे मी म्हणतो सर्व जाती धर्माच्या लोकांनी मला मदत मा केली आणि प्रत्येक वेळेस हा विषय नाही मी माझ्या कुठल्या तरी मनोगाज सांगितलं आईला श्रेय का वडिलाला श्रेय तुमच्या जन्माचं तसं माझ्या विजयाचं श्रेय मी आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब आणि जरंगे दादाला देणारच आहे त्याच्यात काय चूक नाही शेवटपर्यंत जाणार आहे आज माझी निवडणूक झाल्याच्या नंतर मी जी श्रद्धास्थळ आमचं आहे त्या नगर नारायण गडावर गेलो आणि तिथून थेट जर कुठे गेलो असतो माझ्या घरी यायला मला सकाळी साडेपाच वाजले पण गेलो कुठं तर मनोज दादा जारंगे रंगे भेट गेलो याचा अर्थ असा नाही की मला कुठल्या त्यांनी माझ्यासाठी प्रयत्न केले ते मला काय द्यायचं ते दिलं पण या बीड जिल्ह्यातल्या सर्व नाळवंडी गाव आहे दुसरं गाव सांगणार आहे ज्या नाळवंडी गावामध्ये मराठा समाजाचं मतदान आहे का नाही याचा मला अभ्यास नाही पण तिथं फक्त